एकाच दिवशी रंगणार चार सामने. पाकिस्तानने भारतवर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर स्थगित झालेली IPL शनिवारपासून पुन्हा सुरू झालेली आहे. यामुळे यंदाचा IPLचे वेळापत्रक लांबले असून 25 मे रोजी होणारा अंतिम सामना आता 3 जूनला होईल. याचा परिणाम T20 Mumbai लीगवरही झाला असून 26 मे पासून सुरू होणारी ही स्पर्धा आता 4 जूनपासून सुरू होईल. तसेच पावसाची शक्यता लक्षात घेता एकाच दिवशी 4 सामने खेळविणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधी झाल्यानंतर IPLचे स्थगित करण्यात आलेले उर्वरित सामने 17 मे पासून खेळविण्याचे BCCIने ठरविले. एका अधिकाऱ्याने म्हटले आहे की स्पर्धेदरम्यान असलेल्या पावसाच्या शक्यतेमुळे प्रत्येक दिवशी आम्ही 4 सामने खेळविणार आहेत. यानुसार DY Patil स्टेडियमवर सकाळी 9:30 आणि दुपारी 2:30 वाजता, तर वानखेडे स्टेडियमवर दुपारी 2:30 आणि संध्याकाळी 7:30 वाजता सामने रंगेल. अद्याप नव्या वेळापत्रकाची अधिकृत घोषणा झाली नसून ही स्पर्धा आता 4 ते 11 जून दरम्यान रंगण्याची माहिती मिळाली आहे.